नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण मका पिकाच्या प्लॉटवर आलेलो पाहू शकता. अशा पद्धतीने मका लागवड झाली. शेतकरी मित्रांनो, जेव्हा ठिबकवर मका लागवड करत असतो आपण, जर काही भरखत टाकलेलं असेल, पंधरा पंधरा असेल, दहा सव्वीस असेल किंवा वीस वीस झिरो तेरा असेल, काय असतं शेतकरी मित्रांनो, त्याचा पिरियड असतो काही दहा दिवसांनी लागत असतं. आता नत्र हे बारा तासात लागून जात असतं, त्याच्यानंतर फॉस्फरस हे एकवीस ते पंचवीस दिवसात लागत असतं, पोटॅश हे पंचेचाळीस दिवसात लागत असतं. तर ते खत दिल्यानंतर ते आपोआप झाडाला लवकर लागत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्या मक्यामध्ये थोडी क्वालिटी आणि टवटवीतपणा येत नाही. आता पाहू शकता थोडासा म्हणजे बारीक तोटा दिसतोय आणि स्टंप बी चांगला बनावा आणि आपला मक्यामध्ये क्वालिटी यावी. म्हणजे आज आपण असं वॉटर सोल्युबल खताची माहिती सांगणार आहोत की जर तुम्ही मक्या पिकाला सोडलो त्याच्याने स्टंप बी चांगला बनतो, त्याच्याने वाढ बी चांगली होते. त्याच्यानंतर जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात तेही आपण कशा पद्धतीने सोडायचं आज आपण या मक्या पिकाच्या प्लॉटवर आणून याच्याविषयी माहिती सांगतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. असे जे मक्याविषयी असो, व्हेजिटेबलचं कोणतं पीक असो त्याच्याविषयी आपण माहिती सांगत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मक्याचं चांगल्या प्रकारे स्टंप बी बनावा, त्याच्यानंतर चांगली वाढ बी व्हावी, पा पाल्यांची साईजही वाढावी, त्यासाठी आज आपण माहिती सांगणार. शेतकरी मित्रांनो, आपण हे वनिता कंपनीचं बारा एकसष्ट घेतलं आहे, हे एकरी आपल्याला पाच किलो सोडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्याने काय असतं, याच्यामध्ये काय असतं, बारा टक्के नत्र असतं, एकसष्ट टक्के फॉस्फरस असतं. जेव्हा बारा टक्के नत्र भेटत असतं तर झाडामध्ये क्वालिटीचं नत्राचं जी कमतरता असते तिथं भरून निघत असते. पण जेव्हा फॉस्फरस झाडाला जात असतो, फॉस्फरसने मुळा वाढत असता, आपटेक वाढत असतो आणि मक्या पिकाचा जो स्टंप असतो हा स्टंप आपल्याला चांगल्या प्रकारे बनलेला पाहायला मिळत असतो. तर हे आपल्याला एकरी पाच किलो सोडायचं आहे. आता हे दोन एकरचं क्षेत्र आहे, आम्ही दहा किलो इथं घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, यासोबत काय सोडावं की आपल्या मक्या क्वालिटी एकदम मेंटेन राहिली पाहिजे आणि पूर्ण थिकनेस म्हणजे हिरवागारपणा, हे पानं असतात, पानांची साईज चवडी झाली पाहिजे. जेवढी पानांची साईज चवडी असते, क्लोरोफिल लवकर तयार करत असता, अन्न लवकर तयार करत, त्यासाठी आपण मिंगल पावडर घेतलेलं आहे. ॲग्री सर्च कंपनीचं मिंगल पावडर येत असतं, त्याच्यामध्ये zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum असे सहा प्रकारचे अन्नद्रव्य असतात. काय करत असतात शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आपण फक्त नत्र, फुरद, पालाश याचा विचार करत असतो, बाकीचा सूक्ष्म अन्नद्रव्यांचा विचार करत नाही. त्यामुळे आपल्या मक्काचं जे उत्पन्न असतं ते कमी निघत असतं. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे जर उत्पन्न घ्यायचं असेल तर आपल्याला एकरी मिंगल पावडर हे दोन किलो दिलं गेलं पाहिजे. बारा एकसष्ट पाच किलो असा जर तुम्ही डोस दिला तर एक प्रकारचा खताचा डोस होऊन जात असतो आणि हे वॉटर सोल्युबल खत असल्यामुळे तुम्ही दिल्यानंतर लगेच ते झाडाला बारा तासात लगेच झाडाला अवेलेबल होत असतं आणि आपल्या मक्याची क्वालिटी ही बदलेली दिसत असते. एका दिव एक दोन दिवसानंतर तुम्हाला पूर्ण मक्याची क्वालिटी ही पूर्ण प्रकारे बदलून जात असते आणि चांगल्या प्रकारे स्टमही बनत असतो, चांगल्या प्रकारे पानांची साईजही होत असते आणि ग्रीनरीही मिळत असते. सूक्ष्म अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्य आणि बारा एकसष्ट आपल्याला एकरी जेव्हा आपला मका असतो एकरी पाच किलो बारा एकसष्ट एवढं असताना एवढं असताना सोडायचं आहे आणि मिंगल पावडर दोन किलो सूक्ष्म अन्नद्रव्य हे सगळे प्रकारचे अन्नद्रव्य झाडाला भेटत असतात, आपल्या मकाला चांगल्या प्रकारे क्वालिटी ही पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोडलेला असेल कसा रिझल्ट आलेला आहे, बारा एकसष्ट असो किंवा मायक्रोन्यूटन असो किंवा झिंक, आता अनेक शेतकरी झिंक आपल्या मक्या पिकामध्ये वापरत असतो, त्याच्यानेही क्वालिटी येत असते. तुम्ही जर वापरल्या कशा पद्धतीने रिझल्ट मिळत असतो कमेंट करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.